भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तरतात असा विश्वास सर्व भक्तांना आहे. कितीही संकट आली, कितीही संकट आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. स्वामी समर्थांची अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य अफाट आहे. सदैव आपल्या पाठीशी, सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणाऱ्या, सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरणारे उपदेश ऐकूया. उगाची भितोशी भय हे पळू दे, उगाची भितोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू बाळ असे त्यांचा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, विश्वास ठेव जिथे संपते मर्यादा, विश्वास ठेव जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी. स्वामी पुढे म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस, जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे.
मोठा अधिकार मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरोसा मानू नये. अडचणी आयुष्यात नव्हे, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल, ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, खूप अडचणी आहेत, खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त तुमच्या समोर आहे. तू कोणाला फसवू नकोस. स्वामी म्हणतात, तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना, स्वामी म्हणतात, कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. स्वामी सांगतात, स्वामी सांगतात, प्राण गेला तरीही दुसऱ्याच्या जीवाची हिंसा करू नका. ध्येय साध्य करणे, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. अशक्य ते शक्य करतील स्वामी. वाईट वेळेत साथ सोडलेल्यांना स्वामी म्हणतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका, विसरू नका. स्वामी म्हणतात, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले, शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव अवश्य येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते.
स्वामी म्हणतात, नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते. मग तळमळही आपोआप जाते. मग तळमळही आपोआप जाते. श्री स्वामी समर्थ.